नमस्कार, आलेलो आहोत ग्राम ढोकी येथे, तालुका जिल्हा धाराशिव, आणि आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत. त्यांच्याकडे आपण जाणून घेऊ की त्यांनी यावर्षी पहिल्यांदा त्यांच्या या भागामध्ये आल्याची लागवड केलेली आहे. दादा नमस्कार, आपला संपूर्ण परिचय आम्हाला इकडे करून द्या.
नमस्कार. माझा परिचय राहुल रामभाऊ देशमुख, राहणार ढोकी, तालुका जिल्हा उस धाराशिव. हे आल्याची लागवड मी पहिल्यांदाच केलेली. माझ्या माहितीनं या भागात म्हणजे आमच्या गावामध्ये पहिल्यांदाच मी केलेली आहे, माहितीनं माझ्या कुणी.
बरं, तर साधारणतः कधी लागवड केलेली आहे आपण ही?
ही आल्याची लागवड जूनच्या पहिल्या आठवड्यात केलेली आहे.
पहिले.
लागवड केल्यापासून पाऊस जवळपास क महिनाभर तर लागून होता.
अच्छा
महिनाभर त्याला म्हणजे पाणीच देता आलं नाही.
अच्छा. तर ही पाऊस जो लागलेला होता त्या कारणानं आपण या प्लॉटमध्ये जर पाहिलं तर थोडासा पिवळेपणा आपल्याला दिसतोय, पण जसा जसा वापसा आपल्या जमिनीमध्ये येईल तसा तसा तो पिवळेपणा जाऊन पुन्हा आपला प्लॉट ज्या परिस्थितीमध्ये आहे त्या परिस्थितीमध्ये येणार आहे. तर आता इथं तुम्ही जे पाणी आणि खत व्यवस्थापन करतात,
आता ह्या पिकाला आपण पाणी पाण्याचं जे व्यवस्थापन आहे ते आपण ड्रीप ठिबकद्वारे करतो आहे आणि ते नेटाफिम कंपनीचं आहे.
अच्छा,
सोळा एम एमचं ड्रीप केलेलं आहे आपण आणि त्याची सव्वा फुटाची हे आहे, दोन ड्रिपरमधलं अंतर सव्वा फूट आहे.
बरं, दोन ड्रिपरमध्ये नंतर सव्वा फूट आहे. अच्छा, तर तुम्हाला या ड्रीपमधून पडणारं पाणी कसं वाटलं?
ते सारखं पाणी पडतं, म्हणजे प्लॉटमध्ये पहिल्या ड्रिपरमधून जे पाणी पडतं ते शेवटच्या ड्रिपरमधनं पण तेवढंच पाणी पडतं.
ड्रिपर.
आणि त्याचं आम्ही बघितलेलं आहे, मी आणि आमच्या माणसांनी जे वाटी ठेवून बघितलेलं आहे, त्या ठिकाणी वाटी ठेवली, इकडेही वाटी ठेवली, किती वेळात सारख्या वेळेत सारखं पाणी भरलं
अच्छा,
म्हणजे फरक जाणवला थोडक्यात.
गेलं.
तर हे जे शेतकरी बंधूंनो पाणी पडण्याचा सारखेपणा आहे ते आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे, कारण आपण लावलेला कंद जो आहे त्याच्या बाजूला असलेला ड्रिपर याच्यामधून जर पाणी एक समान पडलं तर आपण दिलेले खतं एक समान जातील. खतं एक समान गेले म्हणजे पिकाची वाढसुद्धा आपली एक समान भेटेल. त्या कारणानं ठिबक निवडत असताना जे ठिबक एक समान पाणी देतं असंच आपण निवडायला पाहिजे. तर तुम्हाला या संदर्भात माहिती कुठे भेटली नेटाफिमच्या या ठिबकविषयी?
नेटाफिमची म्हणजे तसं अगोदरच माहिती होती, नेटाफिम कंपनीबद्दल अगोदरच माहिती होती, परंतु आमचे गावचे डीलर धनंजय देशमुख यांच्याकडं डीलरशिप आल्यावरती मी त्यांच्याकडे चौकशी केली आणि त्यांनी या साहेबांना बोलवून मला ही संपूर्ण माहिती दिली आणि प्लॉटवरती येऊन आम्ही सर्वे वगैरे केला अगोदर.
बरं, अच्छा अच्छा
मग त्यावेळी आमच्याकडं म्हणजे असं काहीच पिकाचं काही नियोजन नव्हतं, पाणी नसल्यामुळं काहीच नियोजन नव्हतं. मग पाऊस पडल्यानंतर आणि ड्रीप केलं म्हटल्यानंतर मग आलं पीक घ्यायची बरेच दिवसांपासून माझ्या डोक्यामध्ये हे होतं, ते ड्रीप केल्यामुळं मला ते म्हणजे सत्यात उतरवता आलं.
अच्छा. तर ड्रीपशिवाय शेती नाही.
हो, ड्रीपशिवाय शेती नाही हे मी तर सगळ्यांना सांगत असतो आणि अनुभवलं पण.
आणि अनुभवलं पण.
अनुभवलं म्हणजे काय, वर्षानुवर्ष अनुभवतो पण काही अडचणीमुळं ड्रीप करता आलं नव्हतं.
अच्छा,
आता मी जवळपास सगळ्या शेताला माझ्या ड्रीप केलेलं आहे.
बरं.
म्हणजे माझं कुठंच एक गुंठासुद्धा आता बिगर ड्रिपचं क्षेत्र शिल्लक नाही.
नक्की याच्यामध्ये.
आणि नेटाफिम ज्यांनी ज्यांनी अगोदर केलेलं होतं त्यांच्याकडं बघितलं होतं मी, त्यांच्याकडं त्यांचे अनुभव चांगले होते आणि मला पण मी पण याच्याबद्दल माहिती घेत असतो हमेशा, कुठलं चांगलं काय चांगलं.
अच्छा, आणि तुमच्या उत्पन्नामध्ये पण भर पडेल.
तर नेटाफिम करा असं मला कोणी सजेशन दिलं नव्हतं, माझ्याच मनात होतं नेटाफिमच ड्रिप करायचं म्हणून.
अच्छा, तर धन्यवाद दादा, तुम्ही आम्हाला जी माहिती दिली त्याबद्दल आभारी आहोत. शेतकरी बंधूंनो, आपण जर ढोकी भागामधले असतात धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि आपल्याला ठिबक करायचं असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या देशमुख साहेबांशी संपर्क करू शकता. आमचे इंजिनियर आणि डिस्ट्रिक्ट मॅनेजर त्या भागामध्ये आहेत लोमटे साहेब, यांच्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद.